नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलवर. मंडळी, ठरल्याप्रमाणे आज गुरुवारचो ब्लॉग. तर आज काम होता माझा, विशेष ब्लॉग काय नाही, तर माझं काम होता कुडाळमध्ये आणि तिकडून मग मी Sawantwadi वगैरे जाणार असं. तर हे सगळं आजच्या दिवसाचं ट्रॅव्हलिंग आणि आजच्या दिवसात खय खय जातं आहे, काय काय फिरतो Kudal Sawantwadi, जेवढा दाखवूक जमात तेवढं प्रयत्न करत आहे. सकाळचे पावणे नऊ वाजलेत, तर आता निघतोय मी. तर Kudal, त्यानंतर एम I D C, नंतर Sawantwadi, मळगाव वगैरे असा प्लॅनिंग आहे आजचा. तर चला चालू करूया. मंडळी, ह्यो बिबवण्याचा रस्तो हा हल्लीच गेल्या वर्षीच झालो हा नवीन नवीन रस्तो झाल्यामुळे व्यवस्थित गाडी चालवूक बरा वाटतं जरा, नाही तर रस्त्याची पूर्ण वाट लागलेली. तेव्हा आमचं बिबवणे गाव डायरेक्ट आता आपण मुंबई गोवा नॅशनल हायवे बाहेर पडतलो आणि तिथून मग Kudal. हे आमची मराठी शाळा बघा दाखवते आता इथली. या शाळेत आम्ही चौथीपर्यंत शिक्षण घेतला, ती शाळा आमची. कोण तुले हे बघा, ही आमची शाळा, मराठी शाळा. अतिशय लहान आपण चांगली हा. गेट वगैरे सगळा आता केलेला, अगोदर काही नव्हता. ही आमची मराठी शाळा, ज्या शाळेत आम्ही शिक्षणाचे सुरुवातीचे एकदम धडे घेतले. ती मराठी शाळा, जिल्हा परिषदची शाळा. मंडळी, आपण आता नॅशनल हायवे गेलो, मुंबई गोवा हायवे हा. बिबवण्यातच बाहेर पडलो आपण आता जस्ट. आपण आता पहिले कुडाळाक जातो. National highway Mumbai Goa national highway केल्याने चांगलो, पण सावली नाही काय नाही अजिबात. अगोदर आपलो चांगलो होतो, छोटोसो रस्तो होतो नॅशनल हायवे, पण दोन्ही बाजून झाडं वगैरे असल्यामुळे सावली मस्त वाटायचं प्रवास करू. आता ह्यो रस्तो चांगलो हा, पण सावली वगैरे अजिबात नाही. दुपारी बाहेरच पडाक नको टू व्हीलर घेऊन, अशी कंडिशन हा. आता आपण पिंगुळीमध्ये पोहोचलो, वडगणेश मंदिर. आता आपण कुडाळमध्ये पोहोचलो. हायवे गेलो कुडाळमध्ये. आता इथून लेफ्ट लेफ्ट टर्न मारलो की आपण बाजारात जातलो आणि सरळ गेलो की हायवे कंटिन्यू हा. हे बघा, हा आर एस एन हॉटेल, कुडाळातला एक जुना हॉटेल आर एस एन, खूप फेमस आर एस एन hotel. हे बघा, सरळ गेलात की सरळ हायवे हा आपल्या जाऊचा डाव्या साईडला, म्हणजे Kudal.
मार्केटमध्ये, त्यामुळे आपण इकडे वळलो. रस्तो पण यावर्षीच केलो हा, ह्यो पण खूप खराब झालेलो रस्तो, यावर्षी चांगलो झालो हा. इकडून या आता Kudal मार्केट खऱ्या अर्थानं चालू झाला. एका कॉलेज चौकात इलो आपण, कॉलेज चौक म्हणतात. हो एक नवीन रस्तो झालो बघा, एम I D C कडे जाणारो. अतिशय सुंदर रस्तो, रात्रीचा इल्यावर समजात जसं मुंबईत इल्यासारखे वाटतं या रस्त्या गेल्यावर. आणि या आर एस आपला sorry S R M college Sant Rahul Maharaj यांच्या पाठीमागेच Kudal स्कूल हा. आणि ह्यो सरळ रस्तो गेलो तो इकडे Kudal बस स्टँडकडे म्हणजे मार्केटमध्ये जाता. आणि ह्यो इथून तिकडे गेलो ह्यो पाठीमागे रस्तो आपल्या, तो गेलो हा हायवेक जाता सरळ. आणि ह्यो कॉलेज चौक म्हणतात एका, आर टी ओ चौक पण म्हणतात. आणि ह्यो अतिशय सुंदर रस्तो या वर्षीच झालो हा. कधीतरी रात्रीचा आपण कुडाळमध्ये इलो तर दाखवू तुमका, अगदी मुंबईमध्ये इल्यासारखे वाटतं या रस्त्या गेल्यावर. आणि ह्यो सरळ आता वेंगुर्ल्या रोडला टच होता. तर मंडळी आपण आता इलो Kudal आणि वेंगुर्ला रोड जिथे टच होता तिथेच म्हणजे पोलीस स्टेशनकडे, ते बघू शकता टिटो दिसता. इकडून लेफ्ट साईडला इकडे गेल्यावर सरळ आपण वेंगुर्ल्याक जातो. मोबाईल शॉप आहे बघा कुडाळातली एक मोठी mobile shop, S S mobile shop आहे. आणि त्याच्या बाजूकच वेंगुर्लेकर ऑप्टिशियन्स, आमचे मित्र सुनील वेंगुर्लेकर यांचा चष्म्याचा दुकान आहे. आणि मंडळी या कुडाळचा बस स्टँड कमेंट करून नक्की सांगा की आपला जुना बस स्टँड होता ता चांगला होता की ही सिस्टीम जी बस स्टँडची ओपन आहे ती चांगली आहे. माका तर जुनाच बस स्टँड आवडलेला, कारण सावली असायची, बसमध्ये वगैरे चढताना उन्हाचा त्रास व्हायचो नाही ना पा पावसाचा त्रास व्हायचो. तुम्ही पण नक्की सांगा. तर ह्या कुडाळचा बस स्टँड. म्हणजे आपण कुडाळवरून आता इलो अभिनव नगरमध्ये. इकडे रस्तो गेलो अभिनव नगरमध्ये, अभिमन्यू हॉटेल. आणि हो बघा ह्यो रस्तो आपलो वेंगुर्ल्याक जाणारो रोड हा. आपल्याक आता जावचा एम I D C मध्ये, त्यामुळे इकडे इलो. तर ह्यो कुडाळमधून रस्तो इल्यावर इथे वेंगुर्ला रोडला टच होता. आणि ह्योच तो नवीन रस्तो मी मगाशी बोलत होतोय तो झालो हा, तो अतिशय सुंदर रस्तो झालो हा. तर आता आपण जातो एम I D C मध्ये. हे बघा ह्यो गवळदेव देवस्थान अतिशय सुंदर हा. गवळदेवाकडे आपण इलो.
तर पुढून आपल्या राईट मारतो एम I D सीमध्ये जाण्यासाठी. तर राईट मारल्यावर एम I D C सरळ गेल्यावर पिंगुळी म्हापसेकर तिटो लागतो आणि त्यानंतर तो सरळ पुढे वेंगुर्ल्याक जाता. तर आपल्याक जायचं एम I D सीत, तर आपण राईट टर्न घेऊया आणि जाऊया एम I D सीमध्ये. तर बघा ह्यो आहे आपलो एम I D सीचो रस्तो, M I D C M I D C road. इथूनच पुढे गेल्यावर गेस्ट हाऊस हा. त्या गेस्ट हाऊसवर अनेक मोठमोठ्या राजकारणी लोकांचे मीटिंग्स वगैरे होतात. गेस्ट हाऊस हा. आणि इथूनच आपली M I D C area चालू होता, बघू शकताय. हे बघा शासकीय विश्राम गृह, इथेच मीटिंग्स वगैरे होतात मोठमोठ्या राजकारणी लोकांचे. तर मंडळी हा होता आपला एम I D सीमधला काम. माका बघूचे होते पेवर ब्लॉक आणि पार्किंग टाईल्स, तर त्यासाठी मी इलेलो आहे एम I D सीमध्ये गायत्री इंडस्ट्रीजमध्ये. तर हे पेवर ब्लॉक बघूचे होते, त्यासाठी इलेलो आहे मी. तर बघून घेतले, चांगले असत पेवर ब्लॉक. टाईल्स पण यांच्याकडे भेटतात, तुमका पण हवे असतील तर नक्कीच भेट द्या, चांगले असत व्यवस्थित. तर ह्या होता माझा एम I D सीमधला काम, ह्याच्यासाठीच मी इलेलो आहे. तुमका पण हवे असतील टाईल्स तर त्यांच्या शोरूमला नक्की भेट द्या. पुढे तुमका टाईल्स पण मी दाखवतोय. हे बघा हवे तसे टाईल्स पण आपल्या <clears throat> ज्याका आपण ढोलपुरी टाईल्स म्हणतो किंवा देवांचे वगैरे फोटोज किंवा चिरा टाईल्स एक नवीन इले जाता, चिऱ्याचो पूर्ण लुक देतात, ते पण टाईल्स आपल्या इथे कमी रेटमध्ये एकदम भेटून जातील. आणि थ्री डी असत बरं काय. हे सगळे जे आपण समोर बघतो ढोलपुरी टाईल्स, एका हात लावल्यावर क्लोजअप दाखवतोय तुमका, व्हिडिओमध्ये दिसता की नाही माहीत नाही, पण हे पूर्ण थ्री डी असत. जर हवे असतील तर नक्की भेट द्या यांच्याकडे. तर मंडळी व्हिडिओ जास्त मोठं होऊ नको म्हणून मी जास्त डिटेल्स रेट्स वगैरे त्यांचा काय सांगत नाही. तुमका हवेत असतील तर जाऊन शोरूमला भेट द्या आणि नक्कीच रेट्स वगैरे तुमका व्यवस्थित सांगतील. मंडळी ह्यो असा पिंगुळीचो म्हापसेकर तिटो, एक छोटीशी बाजारपेठ हा, छान असा, जास्त डेव्हलप होता सध्या. तरी आजची आपली एम I D सीतली कामं सगळी आटपलेली असत. तर आता थोड्या वेळान आपण Sawantwadi त जाऊन निघतलो, तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर मंडळी आता आपण कुडाळची सगळी कामं आटपून Sawantwadi त चाललो. तर तेरसे बांबाड्यामध्ये पोचलोय मी, भीमावणा क्रॉस केला, तेरसे बांबाड्यामध्ये पोचलोय. आता Sawantwadi त कुडाळामध्ये जेवढा काय काय शक्य होता तेवढा कव्हर करतो प्रयत्न केलाय आणि जास्त काय मोठा व्हिडिओ करतो नाही, त्यामुळे सगळाच शक्य होऊ नाही. आता तर आपण Sawantwadi त जातो, तर Sawantwadi चं थोडंफार कव्हर करतो प्रयत्न करूया. चला.
मंडळी आपण आता तिरसेबा आंबाडे हायवे असो, तिरसेबा आंबाडेमध्ये असो हायवे. सकाळीच मी बोलत होतोय की जुनो जो आपलो हायवे होतो तो आणि आताचो ह्यो हायवे याच्यात काय फरक हा. हायवे तर खूप मोठो झालो, लेन दोन सेपरेट झाले, पण सगळ्यात मोठो तोटो तो हा असा तो आता दुपारी जर आपण बाहेर पडलो तर ह्या अशा उन्हातून जाऊचा लागता, हिंमत होत नाही टू व्हीलर बाहेर काढूची उन्हाची. त्यामुळे तो सगळ्यात एक मोठो तोटो ड्रॉबॅक हा म्हणावं हायवेचो. त्यापेक्षा आपलो जुनो हायवे जो होतो तो खूप चांगलो होतो, एकदम वाटत होतो पण चांगलो, दोन्ही बाजू मोठी मोठी झाडं होती त्यामुळे. तर हायवे कोण दुपारी गाडी चालवली तर समजा या दुःख भयंकर ऊन लागतं. आणि आता तर सुरुवात हा उन्हाची, एप्रिल मे मध्ये तर असे हाल होतात ना, कोणीतरी आगीत बसल्यासारख्या वाटता. इकडे दिसतात आता साई प्रसाद हॉटेल वरून बघू शकताय. काही अंतरावर पुढे कारगिल हॉटेल पण असा. हे बघा रस्त्याच्या दोन्ही साईडला दोन हॉटेल असतात, एक जुना आणि एक नवीन. तिकडे तुम्ही बघू शकताय रस्त्याच्या पलीकडे ह्या जुना कारगिल हॉटेल आणि या बाजूला इकडे नवीन कारगिल हॉटेल. बऱ्यापैकी फेमस असत दोन्ही हॉटेल, एकाच मालकाची दोन्ही हॉटेल असत, खूप फेमस असत आणि चांगला चांगली क्वालिटी मिळतात, त्यामुळे सगळ्यांना माहिती असतं तीच. म्हणजे आपण आता साळगावच्या ब्रिजवर पोहोचलो. साळगावचा ब्रिज क्रॉस केल्यावर झाराप तिटो लागता, छोटीशी बाजारपेठ हा, त्याका झाराप तिटो म्हणतात, बघू शकताय. छोटीशी बाजारपेठ हा पण ठीक हा, एका झाराप तिटो म्हणतात. आणि याच्या पुढे झाराप झिरो पॉइंट. काही जणांमध्ये कन्फ्युजन होता झाराप तिटो कुठलो आणि झिरो पॉइंट कुठलो. तर ह्यो होतो झाराप तिटो. डाव्या साईडीक जो रस्तो गेलो तो सरळ माणगावला जाता आणि राईट साईडला जर क्रॉस करून गेला तर तो सरळ रस्तो आडेलीक जाता. आणि इकडून सरळ पुढे हायवे गेलात की Sawantwadi एक रस्तो झिरो पॉईंट वरून लेफ्ट साईडला गेलात की झिरो Sawantwadi क जातात आणि राईट साईडला गेलात की तो गोवा हायवे आपलो सरळ गोवा, नेमळा, मळगाव, बांदा, गोवा सगळ्या तिकडे येतात. ते पण दाखवतो झिरो पॉईंट वर पोहोचल्यावर. मंडळी झिरो पॉईंटच्या थोडेसे अलीकडे रस्त्याचं काम चालू असल्यामुळे असे बॅरिकेड्स लावलेले असतात आणि इथूनच डिवाइड केलेलो आहे रोड, बघू शकताय.
हे बघा इथून इकडे बोर्ड पण लिहिलेलो आहे. इकडे लेफ्टला गेलात की Sawantwadi आणि राईटला गेलात की दोडामार्ग. I think ब्रिजचा काम चालू आहे, खूप दिवस चालू आहे, बघूया कधी पूर्ण होता. तर इथून लेफ्टला गेल्यावर आपण Sawantwadi जाऊ शकतो आणि गोव्यात जायचं असाल तर इकडे राईटला जायचा, नेमळे, मळगाव, त्यानंतर बांदा आणि गोवा असं या राईट साईडला येता. आपल्याक जाऊचा Sawantwadi तर आपण जाऊया लेफ्ट साईडला. तर मंडळी ह्यो हा Sawantwadi झिरो पॉईंट वरून जो डिवाइड झालेलो आणि Sawantwadi गेलेलो रस्तो, तर ह्यो आपलो जुनो Sawantwadi रोड. तर यात आपण बघू शकतो रस्त्याच्या दोन्ही साईडला अगदी मस्त सुंदर सुंदर झाड. आणि हा आपला खरा कोकण हा, नॅचरल Beauty of Konkan. म्हणजे नॅचरल कोकण जा काय असा ज्यासाठी लोक पर्यटनासाठी कोकणात येतात, तर ह्यो हा म्हणजे थोडक्यात आपण ह्या सगळा तोडतो आणि भकास कोकण करतो, तर त्याची एक काहीतरी मनाकडे खंत होत वाटता. आता आपण हुमरस टॉपवर इलो बघा, रस्त्याच्या दोन्ही साईडला अगदी सुंदर मोठी मोठी झाडं असत आणि अजिबात त्रास होत नाही, ऊन लागत नाही, काय नाही, एकदम थंड वातावरण हा. आणि ह्या आपल्या टिकून ठेवचा असा माका तरी वैयक्तिक वाटतं. आपण ह्या तोडतो आणि मोठमोठे हायवे बनवतो ज्याची काय आवश्यकता नाही कोकणात. म्हणजे आपण सोना घालवतो हातातला आणि लोखंड विकत घेतो असा थोडक्यात त्याचा अर्थ होता. आता आपण सगळे सुज्ञ असो Kokani बांधव, आपल्या काय हव्या आणि काय नको या आपल्याक समजता, त्यामुळे आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया की आपला जो नॅचरल कोकण हा त्या टिकून राहायचा. तुमका सुद्धा कुठलो रोड आवडलो, हायवे आवडलो की आपलो ह्यो जुनो हायवे आवडलो, नक्की कमेंट करून सांगा. मंडळी ह्यो पूर्ण रस्तो असोच होतो हा, पूर्ण हायवे जो होतो जुनो असोच होतो, आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेलो हा. पण आता एकदम सुपरफास्ट हायवे केल्यामुळे, एक्सप्रेस वे केल्यामुळे तो काहीतरी लोप पावत चाललो हा. पण आपल्या ह्या सगळा टिकून ठेवचा, त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया. मंडळी दुपारी Sawantwadi त पोहोचल्यानंतर जरा अर्जंट इमर्जन्सी काम असल्यामुळे व्हिडिओ करूक भेटाक नाही आणि रात्रीचो व्हिडिओ म्हटलं न मुद्दाम करूया, कारण रात्रीची Sawantwadi इतकी सुंदर दिसताना तुम्ही डोळ्यांनी तुमच्या बघू शकतात.
विचार जरा पैसे आहे तर मला पैसे आहे.
मंडळी आपण Sawantwadi त इलो आणि Moti talav नाही बघलो तर काय मजा नाही.
अ, संध्याकाळी जरा कामात असल्यामुळे दुपारनंतर व्हिडिओ करूक भेटाक नाही Sawantwadi चो, पण ह्यो आता तुमच्यासाठी इकडे आता नवीन वॉटर शो केल्याने हा, पण तो आज चालू नाही, काल चालू होतो. त्याची पण एक रील व्हिडिओ माझ्या चॅनलला टाकलं आहे, तर बघा नक्की. अतिशय सुंदर हा, अजून चालू नाही करू का, काल बहुतेक टेस्टिंग करत होते असं वाटतं. तर ह्या Sawantwadi चा फेमस असा Moti talav हा. अगदी चारी बाजूला लाईट वगैरे लावल्यामुळे अतिशय सुंदर दृश्य दिसता. आणि Sawantwadi चो मेन रस्तो, मेन रोड. तर बघा मंडळी, हा इकडे Sawantwadi चा बस स्टँड हा आणि ह्यो रस्तो सरळ गेलो आपलं कुडाळाक. इकडे बस स्टँड हा आणि इकडे प्रांत ऑफिस वगैरे असा. तर मंडळी हो तो आजचो आपलो Kudal to Sawantwadi blog video कसो वाटलो नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा. अ, जास्त का आज कामात खूप असल्यामुळे पूर्ण डिटेल्समध्ये दाखवची होती खरी Sawantwadi, पण नाही शक्य झाला. तो स्पेशल कधीतरी पुन्हा Sawantwadi चो एक व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा. जास्त मोठं व्हिडिओ बनवत नाही. तर आजच्या आपण ब्लॉगमध्ये इथे थांबूया आणि भेटूया रविवारी रात्री आठ वाजता. चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करूक अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत देवाक काळजी.